केला तिला. हा.
आता भाकरी बनवायची का नाही?
नाही,
अहो पावसात उभं राहिली मी
फक्त भात,
डाळ आणि भात एवढंच खायचं आपल्याला.
इथं. तुमच्या
हा, हा.
डाळ भात.
भाकरीचं काय वरण भात,
डाळ आणि भात.
पण मी काय म्हणतो, डाळ
वरण करायचं.
हा हा.
भात यायला शिपाशी गेले असते पावसात, कशाला उगा गाडी थांबवली म्हणून.
पण अं, एवढं सगळं मटेरियल आणलंय, सगळं खाण्यापिण्याच्या गोष्टी.
हो. मग डाळ भातच करा, पाऊस होतोय, नका भाकरीच्या नादी लावू. चला,
हम्म.
चला.
ही घाट आहे, कधी पण इथं पाऊस येऊ शकतो.
हो,
चला चला या
अयो आता असलं ही पावसात आम्हाला
हे
ए या
स्वयंपाक करायला होते डाळ भात आणि ह्यांना भाकरी सोसतात भाऊजींना, आणि स्वतः छत्री घेऊन उभा राहिला तर मी पदर घेऊन पावसात
चला इथे या.
पोरीला
पाऊस पडतोय वरनं.
ते पिकूला आतमध्ये जाऊ दे.
तिकडं इकडं बघा की कसलं भारी डोंगर, हा का पाणी पडतंय.
नवी डोंगर.
जा ना, लिओ गॅस लिओ.
हं. चला गॅस गॅस.
थंडी वाजायला लागली थोडी, पावसात भिजले.
तुला त्याला मीडियम त्यातलं करत बसू नको डायरेक्ट.
हा हा.
गाडी थांबवली म्हणून वाढला काय पाऊस? आठ वाजले ना
हा, एक आयडिया.
त्या त्याच्यामध्ये
आता. गॅस काढलाय,
तर तर आज आम्ही आहे ना ट्रकवाल्यांची लाईफ कशी असते ती बघणार आहे आम्ही. ट्रकवाले पण असेच गाडी साईडला कुठे पण उभे ठेवून असं एक छोटासा बाटला असतो त्यांचा.
ना, पाऊस लय वाढायला लागला,
पाऊस वाढला. दादा भाऊजी पुढं बघू चला की पुढं.
पाऊस वाढला, पाऊस वाढला रे. चला इथून. एवढं लोकांनी नाही शिव्या घातले तर सगळं ठेवा आतमध्ये, ठेवा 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 ठेवा.
हॅलो, तुम्हाला म्हणते काय गरज आहे का इतकं राबून घेतोय?
अरे ही लाईफ कधी बघायची मग आता नाही तर अर्ध वय झालंय.
जमायला ते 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 भांड्याचं घे,
हा, नाही तिथं म्हणते पैसे घालवतोय.
ते घेतो मी पुढे
भांडे नको घेऊ पुढे, बाटल्या
पुढे घेतो
काय
पण
माझ्याजवळ.
नाही तिथं पैसे घालवतोय आणि जेवायलाच घेऊन गेलं तर काय होईल?
ना. इकडं इकडं इकडं. हा भांडे चला.
होय लोक म्हणतात नाही तिथं जेवायला बाहेर जायला,
अ बाटल्याचं राहिले, बाटल्याच.
नाही तिथं देव लागलं की डोक्याला. कसलं नवरा आहे काय म्हणतो? मी बसते बाबा गाडीत, जाऊ दे तिकडं.
मित्रांनो, समजे जण आतमध्ये गेलेत आणि इथं बाटल्याचा बॉक्स बाहेरच ठेवलाय भाऊ. तर चला बॉक्स घेऊया. जरा बॉक्स बाहेरच राहिला.
ह्याची गाडी किसना गाडी धर तुझी.
एक दोन मिनिटासाठी घेऊन बसा ना बाटला. माझ्याकडे ना भांडींच आहे.
हे दोनच मिनिटं, लय थंडी वाजायला लागली मला.
मी पावसात भिजत नाही, छत्री आहे.
आय, मग पाणी. हा दे घे बाटल्याचा बॉक्स, बघू पुढं कुठं तर आता. तर चला पाऊस येतोय म्हणून आता आम्ही बसलो सगळी गाडीत. लयच वाढला पाऊस.
ते ब्लूटूथचं कानातलं कुठे टाकलं का?
इकडे खाली दाखवा बाटल्या बॉक्स ठेवला.
बाटल्याचा बॉक्स तिकडं, भांडी, छत्री, लेकर झोपलेली वळा वळा कशी पण.
ते ते तेवढं करते, नाही तर माझं करा.
चला जाऊ. तर बघा आम्ही आता पाऊस येत होता म्हणून गाडीत जाऊन बसलो, चाललेलं, पण पाऊस गेला.
जाऊ दे पत्र आणून जावं.
मग परत गॅस काढला. आता पाणी ठेवले गरम करायला. तनिषा धुती डाळ, डाळ आणि भात करायचा. तर पटके शिजवून घेतो कुकरला.
आणि मी बनवतो इथं.
तर मित्रांनो बघा,
अरे अय, ए, काय झालं हे? काय बाहेर निघायला लागलं रे बाबा हे?
मला तर भीती वाटायला लागली.
हा, अरे काय बंद करतो का? बंद का करतो?
बंद नका करू, स्लो करायला सांगितलेलं.
थांब जरा, त्याचं काय बघू दे. आणि कुकर बिकर ब्लास्ट झाला तर काय करणार?
ब्लास्ट नाही नाही ब्लास्ट नाही होते.
त्यातलं पाणी का अडकायला असं?
हे पाणी काढते, पाणी काढायचं. ए पूजा, पाणी काढ.
पाणी जास्त झालं सारखा.
हवा निघतंय, मनानं निघतंय पाणी, काढायची गरज नाही.
अरे पण तिथे गॅसवर जमा होते ना.
हम्म?
पूजा ते हे दे की वडायचं.
ए पवन राज
गेलं. हो.
अगं ताई पिकून घेतले.
इकडे आता
तर बघा आता संध्याकाळच्या आठ वाजलेत आणि आठ वाजता आमचं चालू आहे आता जेवण बनवायचं. अंधारात एकदम काहीच नाही, नुसतं गाड्या होत्यात इकडं तिकडं.
लाईट लावली.
इकडं लाईट लावली, इकडं सगळं सामान काढले बघा. तिथं घेतले मिरच्या टमाटर कापायला आणि इकडे टाकली डाळ शिजायला.
पिकूच बघ काय होतंय.
बघा डाळ शिजली, आता तांदूळ टाकायचे शिजायला. इतक्या अंधार इंधारचं.
बोल मी पिकू.
पिहू झोपली गाडीत, कृष्णा गाडीतच बसलाय. पिकू काय गाडीत बसाना. होय पिकुड्या,
टाळ वाजवायला आली.
भूक लागली तुला?
काय जेवणार तू? भात.
भात खाणार. बघा लेकरांना आता भुका लागल्यात अंधार इंधारच्या, आणि आम्हाला पण भुका लागल्या. तर आता आम्ही इथून
पिकूला हॉटेलचं जमत नाही, उलट्या होत.
उलटे होतात ना. चला आता आम्ही
परवा बघितली ना गाडी थांबून उलटी केली तिने.
हा तर आता मी भात टाकून घेते पहिला, न जास्त वेळ जाता. टोमॅटो दाखवते, टोमॅटो दाखवते. चला आपण करून घेऊ स्वयंपाक.
दे ना.
तर आता आमची डाळ शिजली बघा. आता हिला फोडणी द्यायची, कढईत ओतून घेते डाळीला आणि भात टाकते शिजायला लगेच.
एवढ्या रातचा स्वयंपाक बनवताना तुम्हाला कसं वाटतं?
कसं वाटतं म्हणजे आता लेकरांना भुका लागल्यात,
वरती आभाळ अयो अयो. हम्म.
सगळ्यांना आपल्याला भुका लागल्यात, त्याच्यामुळे नको जेवायला.
ताना इकडं इकडं चांदू मामा, चांदू मामा
हो भाऊजी घाबरवू नका, घाबरत
जेवण बनवणार नाही.
म्हणतोय. चांदू मामाला भेटा होय तुम्ही?
तुम्ही बोलूच नका.
<laughs> मी चांदू मामा दाखवतोय.
तनिषा ह्याच्यावर पाणीच बसत नाही,
हा ना. मग एवढी मग एक काम करा, डाळ कमी करा थोडीशी, काढून ठेवा, काम पुरतेच घ्या.
भांडी छोटी सगळी लागणार आहे. आपण किती
हम्म.
होईल की
जण आहे,
हा.
अजून एक पातेल आहे ना.
हा.
हा सांग पातेल.
घरी बी सुख नाही बाहेर बी सुख नाही.
लका हे हे आपण हे कसं का काय रे
नीट बस. हम्म.
असं काय पण केलं.
चालू आहे? आपल्यावर खत्री आहे. छत्रा हाय पण खतरा हाय. लवकर पटापटा आवरा जेवण, निघूया आपण इकडून.
हो झोपली पण गाडी.
पोरं झोपलीला का रे? हे झालं का नाही काय? अजून डाळ शिजाय टाकली का?
नाही भात टाकलाय आता.
डाळ झाली का?
डाळ फोडणीला द्यायची.
पुण्याला डाळीची भात झाला, मग आपलं जेवायला बसायला मोकळा आपण, आहे का नाही?
हा
हा चला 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 लवकर, पाऊस पण येतोय का?
गाडीत बसून.
काय लय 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 काय झालं? भात लय झाला का?
तर बघा लय मोठा पाऊस येत होता, त्याच्यामुळे आम्ही एका जागेवर थांबलो इथं. आणि इकडं आता तनिषा वरण फोडणी देते, भात शिजला कसं. तर मग अशी लय मोठा पाऊस येत होता. तर ते दादा व्हिडिओ बघतो बघा आपली, तर त्यांनी लगेच त्यांना ओळखलं बघा. आली गाडीतनं बाहेर आले की त्यांना ओळखलं. म्हणले रील स्टार आहेत का, तर इन्स्टाला ती रील्स बघतात बघा. इथली पोरं कोकणातली. कुठं आहे पण आपण आता सध्या?
गाव कुठलं?
दाबोली दाबोली दाबोली.
दाबोले, रत्नागिरी जिल्ह्यातच आहे ना?
दाबोली. हा,
हा, रत्नागिरी जिल्ह्यात.
बरं बरं. हां,
आम्ही आणखी किती वाजल्यात आता? तिथं देवीची आरती होती, तिथं आरतीला गेलतो देवीच्या पाय ती पडून आलो, तिथं दर्शन इथे घेतलं देवीचं, प्रसाद इथे घेतला.
तुम्ही तिथे ब्लॉग. हॉटेलचं नाव श्री साई.
आणि इथं आता आम्ही आमच्या कामाला आलोय.
विजिट नाव हॉटेल श्री साई ना? कुठेही शाबोली तुझं
दाबोली. मालक विश्वास भावकर.
काय काय?
मालक विश्वास भावकर.
हा, मालक विश्वास गावकर बावकर.
गॅस गेला, चालू करून देणार का?
गॅस दे.
गॅस गेला दादा,
तू एकदम फिरवली आहे.
तर आम्ही एका हॉटेलवर थांबलोय आणि तिथं बनवतोय.
गॅस इथे झाला
डायरेक्ट फिरू नका.
दामान.
तुला फ्रेम बघ किती फ्रेम मध्ये पाहिजे तेवढंच ते.
हा तेवढंच. तर बघा आमची डाळ शिजली, शिजली शिजली नाही.
डाळ शिजते बघा, शिजली.
तर आता आता काय पाहिजे? पाण्याची बॉटल.
गाडीत आहे, एकच मिनिट.
तर पिऊ झोपलेलीच आहे बघा गाडीत. आणि रात्रीचा आता भरपूर उशीर झालाय, जेवण करायचं जायचं, घरी कधी पोचणार कधी नाही माहित नाही आता. तर असू द्या, देवीच्या पायाची पडला आशीर्वाद घेतला चांगला, तर सुखरूप घरी जाणार.
पाणी आणलं जरा
हा पाण्याची बाटली.
फोटो काढू शकतो.
काढा की नाही काय,
हा
नाही निघाले. देवी बसली आहे.
हे लई नको करू हा.
पैसे करा फक्त.
पोरं खाणार नंतर घे ना.
पोरांना थोडी साईडला काढून घ्या ना,
माझं झालं का हा फ्रेम?
आहे का ना?
काय? हा नाही बाबा, वर नाही तर.
तनिषा झाली चायनीज वाली.
<laughs> चायनीज वाली.
चायनीज वाली दुकान आहे त्याचं, दुकान आहे त्याचं, पण तिथं आपण बनवतोय.
गाणं टाकलाय.
हा, ओम श्री चायनीज धाबा, पंजाबी धाबा आहे, ही हॉटेलच आहे.
कोकणातच आहे आपण, कोकणाच्या बाहेर पडलोच नाही.
रात्रीचे किती वाजले? दहा वाजून गेलेत.
किती वाजले ताना भाऊजी?
दहा वाजून गेले, दहा वाजून गेले.
दहा वाजला?
तर बघा इथे आहे ना,
दादा खूप मदत करतोय मित्रांनो, दोन्ही दादा.
इथे आहे ना,
किती वाजले? साडे नऊ.
साडे नऊ वाजले
चुकीचा टायमिंग सांगायचं नाही आपल्याला.
हा, पण दहा वाजत आलेत.
दहा म्हणजे
कधी जायचो आपण?
तर इथे आहे ना तनिषाने ना
बघा तिकडे इव्हेंट चाललाय मित्रांनो.
चल गरबा खेळायला जाऊ तनिषा, गरबा खेळायला जाणारच आहे.
जरा खेळायला जाऊ तिथं.
जी सर.
दुर्गा माता आहे.
आपका भी लेने का?
नहीं नहीं, आप निकालो, बाद में मैं शेयर कर देगा सिनेमैटिक में ना.
ओके.
हा.
तो पैसा अनलोड करना नहीं पड़ेगा.
हा.
तर बघा, इकडे त्यांनी त्यांचा मोबाईल दिलाय स्टेटसला ठेवायला. तनिषा तिथं मस्तपैकी बनवती म्हणून आता तनिषा झाली राहतेच का इथं? मी मदत करू लागते त्याला. आपण दोघे मिळून चालू इथलं. तर बघा, दुर्गा माता आहे तिथं. आता सांगितलं देवीचं नाव दुर्गा माता.
देवीच नाव दुर्गा माता बघा तिथं.
बघा आधी.
होत आलाय, थोडा राहिलाय.
गॅस जमायला लागला की राहते इथं
लय जोरात नाही हे करायचं.
काय?
Thank you.
पिऊ गाडीत झोपली. पिऊ बघितली का रा?
हम्म पिऊ झोपली या, थांबा.
बॅलन्सिंग नहीं हुआ इतना फास्ट, लेकिन ठीक है.
दादा झोपली असेल.
हा, इथं ही दोघं बसलेत मला, मामा आणि कृष्णा. पिऊ गाडी झोपली मित्रांनो, बघू शकता. भूक लागलेली तिला. आणि तिकडं दुर्गा माताचा इव्हेंट चाललाय.
कितना कितना रखना चाहिए फास्ट? तुम्हें त्यांना सांग, इसको कितना फास्ट रखूं आपके हिसाब से?
भात थोडा कच्चा आहे.
किती वेळात होईल? हा,
भात कशात केला?
कितना रखूं?
भाताला बी घ्या फोडणी मारून, थोडं ही करून पकवून.